कोपरगाव तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल धामोरी कर्मवीर भाऊराव पाटील यांना यांची जयंती तीस सप्टेंबर रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख पाहुणे कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीपजी कोळी साहेब, रयत शिक्षण संस्थेचे सदस्य अरुणजी चंद्रे साहेब, तसेच Dhamori school committee chairman Chandrashekhar Kulkarni साहेब, न्यू इंग्लिश स्कूल मुख्याध्यापक, धामोरी येथील ग्रामस्थ व मान्यवर, मायगाव देवी येथील ग्रामस्थ, सर्व शिक्षकवृंद, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी उत्साहात सहभागी होत. जयंतीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस कोपरगाव पोलीस स्टेशनचे पी आय कोळी साहेब यांनी विद्यार्थ्यांना भावी आयुष्यात आपण कुठल्या स्पर्धा परीक्षा द्याव्यात, अभ्यास कसा करावा, आजच्या जगामध्ये मोबाईलला किती महत्त्व द्यावं याविषयी प्रोत्साहनपर भाषणातून विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साह निर्माण केला. कार्यक्रमाला गावातील नारायण पाटील मांजरे, ज्ञानदेव पाटील मांजरे, सुनील भाऊ दरेकर, रामराव माळी, सुदामराव गाडे, कैलासाप्पा माळी, बारे सर, सुनील भाऊ मांजरे इतर मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ करण्यात आला.
कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त जमलेले इथं सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या स- पालकवृंद आणि माझ्यासमोर बसलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, सर्वप्रथम मी शालेय परीक्षा तसेच जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये ज्या पारितोषिक प्राप्त विद्यार्थी आहेत त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विषयी सांगायचं झालं तर प्रमुख वक्ते तर सांगतीलच, परंतु आम्ही एम पी एस सीचा अभ्यास करताना आता येता येता मी तोच विचार करत होतो, आपल्याला किती अवगत होतं आहे त्याची माहिती घेतली. त्याचबरोबर कर्मवीर हे आमच्याच सांगली जिल्ह्यातील असल्याने व त्यांची कर्मभूमी ही साताऱ्यातील असल्याने म आमचा एम पी एस सीचा अभ्यास करत असताना बऱ्यापैकी अभ्यास झालेला होता, त्यामुळे मला आता सगळं आठवत गेलेलं आहे. त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ ही काले, सातारा जिल्ह्यातील काले या छोट्याशा गावामधून केलेलं होतं आणि त्याच वटवृक्षाचं आज माझ्या मते आशिया खंडातील सर्वा सर्वात मोठी शैक्षणिक संस्था संस्था असं गौरवण्यात आलेलं आहे.
रयत शिक्षण संस्थेचं मूळ म्हणजे स्वावलंबीय शिक्षण असं त्यांचं ब्रीदवाक्य होतं. मित्र हो, कर्मवीरांनी जी योजना सुरू केलेली होती कमवा आणि शिका, याचा माझ्या मते बऱ्याच कमवा आणि शिका या योजनेतून ते त्या एकोणीसशे साठमध्ये डिप्लोमा होल्डर होते. म्हणजे एक अभिमानास्पद गोष्ट आहे की कर्मवीरांनी जी आपल्या सामाजिक स्तरा स्तरातील सर्व गरीब असतील किंवा सर्वांसाठी शिक्षण हे मिळण्यासाठी फार अथक प्रयत्न केलेले होते. त्यांच्यावरती शाहू महाराजांची विचारांचा पगडा होता त्यांच्यावर, त्यांच्या ह्याच्यावरती कार्या कार्यावरती, त्यामुळे त्यांचं कार्य हे असं फुलत गेलेलं आहे. मित्र हो, मी मागच्याच आठवड्यामध्ये एका शाळेमध्ये गेलेलो होतो, तर तिथं मी पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे पंच्याण्णव टक्के विद्यार्थिनींचा सहभाग होता. त्यामुळं मी तिथल्या शाळेतील मुलांना एक चॅलेंज दिलेलं होतं की पुढच्या वर्षी जर मी या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे नेमणुकीस असेन तर मला आयोजकांनी जरूर बोलवावं. आणि त्यावेळेला मी विद्यार्थ्यांना चा मुलांना चॅलेंज दिलेलं केलेलं आहे की पुढच्या वर्षी जेव्हा मी येईन त्यावेळेला याच्यामध्ये पन्नास पन्नास टक्के असा समप्रमाणामध्ये बक्षिसं मिळाली पाहिजेत. आज मला इथं येऊन आनंद वाटला की आपल्या इथं बऱ्याच विद्यार्थी पण आणि विद्यार्थिनींनी चांगले अथक प्र परिश्रम केलेले आहेत आणि समसमान बऱ्यापैकी सगळ्यांनाही मिळालेले आहेत. सर्वप्रथम मी ओम वाघचं हार्दिक अभिनंदन करतो की त्याने शालेय परीक्षांमध्ये, आपण सर्व शेतकरी कुटुंबातील आहोत, मी देखील शेतकरी कुटुंबातीलच आहे. ओम वाघने अशीच त्याच्या भविष्यामध्ये देखील असाच अभ्यास करून यशाची पायरी गाठावी याबद्दल मी त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र हो, आता आपला दहावीपर्यंतचा अभ्यासाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपलं सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आपले बेसिक्स जे आहेत, म्हणजे मूळ, म्हणजे कुठल्याही विषयाचं जे काही मूळ असतं ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण कुठल्याही इमारतीचा असेल पाया जर एकदम मजबूत असेल तर त्याचा आपली इमारत जी आहे ते एकदम मजबूत होते. त्याला शंभर वर्ष काय दीडशे वर्ष झाले तरी साधी भेगही पडत नाही. त्याचप्रमाणे आपण शिक्षण घेत असताना आपला प्रत्येक विषयातील मूळ गाभा जो आहे तो जर तुम्ही समजून घेतलात तर तुम्हाला भविष्यामध्ये म्हणजे जसं जसं तुमचं शैक्षणिक शैक्षणिक पात्रता वाढत जाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही आहे. जर तुमचा पाया मजबूत असेल, जर तुमच्या सगळ्या संकल्पना क्लिअर असतील तर तुम्हाला भविष्यामध्ये कुठलीही अभ्यास करताना कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठली तुमची नीट असेल, जे ई असेल किंवा अजून आजकाल एवढ्या स्पर्धा आहेत की त्या आम्हालाच माहिती नाही आहेत. आम्हाला फक्त आमच्या काळामध्ये आणि नव्वद टक्के आता म्हणजे कुलकर्णी सरांनी मला सांगितलं की आपल्या शाळेतील जवळजवळ एक पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त आहेत. आमच्या काळामध्ये किंवा व्यासपीठावरील कुणालाही नव्वद टक्क्याच्या वर म्हणजे फार क्वचितच पडलेले असतील, बरोबर आहे ना? कुणालाच नसणार आहेत. हां, कारण आमच्या काळामध्ये नव्वद टक्के म्हणजे एक असं एव्हरेस्टचं शिखर गाठल्यासारखी परिस्थिती होती. फार क्वचित एखादा विद्यार्थ्याला नव्वद टक्क्याचा वर मार्क्स मिळायचे, बाकी सगळे साठ ते ऐंशी या दरम्यानचेच असायचे. त्यामुळं आणि त्यावेळची परिस्थिती पण वेगळी होती, त्यावेळची स्पर्धा अल्प प्रमाणात होती, परंतु आजकालची स्पर्धा आपण पाहत आहोत, फार जीवघेणी स्पर्धा झालेली आहे. आणि त्या स्पर्धांमध्ये टिकण्यासाठी तुम्हाला फक्त मानसिकच नाही तर तुमची शारीरिक क्षमता ही देखील वाढवणं फार गरजेचं आहे.
कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.